CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तरुणांनी महापुरुषांचे विचार आत्मसात करावे, तुलसीदास झुंजुरकार. अखिल विश्वाला ग्रामस्वच्छतेचा मूलमंत्र देणारे वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त महोत्सव समिती वाढोणा वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गाडगे महाराजांचे विचार आत्मसात करून प्रत्यक्षात उतरवणारे आणि गाडगेबाबांचा वसा सुरू ठेवणारे श्री त्र्यंबकराव गायकवाड गेली एकोणतीस वर्षांपासून अविरतपणे ग्रामस्वच्छता करतात आणि ते अनेक पुरस्कारांनी सन्मानित आहेत. त्यानिमित्ताने गावामध्ये प्रभात फेरी काढून महापुरुषांच्या विचारांचा जागर करण्यात आला. त्याप्रसंगी कार्यक्रमाला राष्ट्रीय युवा व्याख्याते श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल गुरुकुंज मोजरी व महात्मा फुले ब्रिगेड सामाजिक संघटनेचे तालुकाध्यक्ष श्री तुलसीदास झुंजुरकार उपस्थित होते. ते म्हणाले, गाडगेबाबा व तुकडोजी महाराज सर्व संत महापुरुषांनी समाजाला मार्गदर्शन करून मानवाच्या झालेल्या दशेला योग्य दिशा दाखवण्याचं कार्य केलं. गाडगेबाबांचं आणि तुकडोजी महाराजांचं नातं हे घट्ट होतं. बाबाच्या अंत्यसंस्काराला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अग्नी दिला व एकवीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी तुकडोजी महाराजांचे उद्गार निघतात, सुनी खबर संत गाडगे बाबा हमको छोड गए, धडक भरी छाती में हमको पलभर तो नहीं होश रहे. इतकं घट्ट नातं तुकडोजी महाराज व गाडगे बाबांचं होतं आणि संपूर्ण आयुष्य समाजाकरिता वेचलं. त्यापुढे ते म्हणाले की आदरणीय त्र्यंबकराव गायकवाड काकाजींचे कार्य महान आहे. गाडगे बाबांचा व त्र्यंबकराव गायकवाड काकाजींचा आदर्श प्रत्येक माणसांनी घ्यावा व गावाचं नंदनवन करावं. कार्यक्रमाचे आभार पोलीस पाटील श्री रुपेश तित्रे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस पाटील श्री रुपेश तित्रे यांनीच केले. उपस्थित श्री त्र्यंबकराव गायकवाड, श्री दीपक दीडमुठे, श्री राजू तित्रे, सरपंच उपसरपंच यावेळी गावकरी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.